हेलो बच्चों, जवाहर Navodaya की जो परीक्षा है, एंट्रेंस एग्जाम जो होंगे आपके, तो उसके अंकगणितीय विभाग के जो maths सोल्यूशन है न्यूमेरिकल्स है, तो वो सॉल्व करना मैं बताऊंगी. मेरे मैक्सिमम स्टूडेंट जो है वो मराठी मीडियम से है, तो इसीलिए आने वाली प्लेलिस्ट हमारी जो अंकगणितीय सोल्यूशन मैं बताऊंगी वो मराठी में होंगी और मराठी में इसके सोल्यूशन मैं बताऊंगी, जिससे बच्चों को समझने में भी आसानी होगी और मराठी में ही हमारी आने वाली प्लेलिस्ट रहने वाली है. तो practice set 1.1 से लेकर आखिरी तक के हमारे जितने भी लेसन्स दिए हुए सारे के सोल्यूशन मैं बताऊंगी and one by one playlist में मैं डालूंगी एंड पूरी ही प्लेलिस्ट हमारी ये मराठी में होने वाली है, तो आप इसको मराठी में भी सीख सकते हो. Then हमारी प्रैक्टिस सेट हम स्टार्ट करेंगे. तो फर्स्ट लेसन से आज हम अंकगणितीय जो विभाग है उसका सोल्यूशन आप देखेंगे.
practice set 1.1 पासून आपण स्टार्ट करूया. तर practice set 1.1 मधील पहिला क्वेश्चन बघा. इथं संख्या आपल्याला एक दिलेली आहे आणि ही संख्या पुढीलपैकी कोणती असं क्वेश्चन विचारलेला आहे. तसं बघा, आपण सहज या संख्येला वाचू शकतो. एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष. ठीक आहे ना? तर आपण याला असं वाचू शकतो की 7,53,357. पण इथं बघा, ऑप्शनमध्ये आपल्याला लक्ष हा ऑप्शन कुठेच नाही आहे. पहिल्या ऑप्शनमध्ये दिलेला आहे 753, दुसऱ्या ऑप्शनमध्ये 753,357, तिसऱ्या ऑप्शनमध्ये 753,000 आणि चौथ्या बघा, प्रत्येक ऑप्शनमध्ये आपल्याला लक्ष ही संख्या कुठेच दिसत नाही आहे. तर याचा अर्थ काय आहे की आपल्याला याला दुसऱ्या सिस्टीममध्ये रीड करायचं आहे, म्हणजे इंटरनॅशनल सिस्टीममध्ये रीड करायचं आहे. तर बघा, पहिले काय म्हटलेलं आहे आपल्याला? 753. हे बघा, इथं 753 हा बघा, या संख्येकडे बघा, ही संख्या आहे 753 एकक दशक आणि एकक दशक शतक. ठीक आहे. आणि 753 हा जर आपण 3 याचा ग्रुप केलं, इंटरनॅशनल सिस्टीममध्ये आपल्याला 3 ग्रुप असतात, तुम्ही बघितले असेल जर इंटरनॅशनल सिस्टीम बघितली असेल तर 3 संख्यांचा ग्रुप जर धरला तर एकक दशक शतक आणि ही झाली संख्या 1000, तर 753,000, ठीक आहे, 357. तर या संख्येचं वाचन करूया, 753,357 इंटरनॅशनल सिस्टीममध्ये. ठीक आहे. तर 753,357 हा ऑप्शन आपल्याला जिथं असेल तो आपला करेक्ट आन्सर आहे. तर पहिलं बघा, 753 357 असं दिलंय, 753,000 नाही म्हटलंय. दुसऱ्या ऑप्शनमध्ये 753,357 म्हटलंय, 357 नाही आहे. तिसऱ्या ऑप्शन आपला बरोबर आहे, सी ऑप्शन टिक करा, कारण 753,357 ही संख्या आहे. बघा इथं लक्षपूर्वक जर आपण बघितलं तर 753,357 ही संख्या आहे. सेकंड क्वेश्चन बघूया. तर सेकंड क्वेश्चनमध्ये आपल्याला म्हटलं आहे की 1, 4, 6, 8 आणि 9 हे संख्या प्रत्येक वेळी एक वेळ आपल्याला वापरायची आहे आणि त्यापासून सर्वात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची आहे. तर संख्या मी तयार करून बघते, 5 अंकी संख्या बघा, इथं सर्वात मोठा अंक इथं 9 आहे, तर 9 अंक आधी घेऊ आपण. ठीक आहे, इथं साईडला मी 5 अंकी संख्या तयार करून घेईन. ठीक आहे, तर 9 पहिले येणार आहे 9, ठीक आहे. नेक्स्ट 8, बघा 8 ऑप्शनमध्ये दिलेलं आहे. मग 6, 6 नंतर 4 आणि 1, 9 8 6 4 1. तर ही संख्या 5 अंकी आहे का? हो, 1 2 3 4 आणि 5, 5 अंकी संख्या ही आहे. आणि त्यानंतर काय म्हटलेलं आहे की सर्वात एकदा वापरून बनवलेली सर्वात मोठी संख्या, ठीक आहे, 98641 ही सर्वात मोठी संख्या ही आहे आणि एकदा पण वापरलेली आहे. तर कोणता ऑप्शन आपलं करेक्ट असणार आहे इथं बघा, प्रत्येक ऑप्शनकडे आपण बघू 98641 कोणत्या ऑप्शनमध्ये आहे. तर 98461 ही नाही आहे, 98641 आपल्याला हवं आहे, तर ऑप्शन बी, ठीक आहे, ऑप्शन बी हा करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन बी मध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की 98641 सगळ्यात मोठी संख्या ही आहे आणि 5 अंकी संख्या पण आहे. थर्ड क्वेश्चन मध्ये म्हटलेलं आहे बघा इथं किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यामधील फरक किती? तर सर्वात आधी मुलांनो आपण किमान आणि कमाल यामधील फरक समजून घ्या की किमान काय असते. तर किमान म्हणजे लहानात लहान संख्या आणि कमाल म्हणजे मोठ्यात मोठी संख्या, ठीक आहे. तर काय म्हटलेलं आहे इथं, क्वेश्चन व्यवस्थित वाचा आणि त्यानुसार सॉल्व्ह करायचं. किमान 6 अंकी संख्या म्हणजे आपल्याला 6 अंकी संख्या तयार करायची आणि ते कशी असावी, तर किमान 6 अंकी संख्या असते 1 2 3 4 5 0 आणि त्यावर 1. बघा सर्व संख्या जी आहेत ते 0 आहे आणि त्यावर समोर मी लावलेला आहे 1, म्हणजे ही लहानात लहान 6 अंकी संख्या आहे, किमान 6 अंकी संख्या, ठीक आहे. आणि काय म्हटलेलं आहे पुढे, कमाल 4 अंकी संख्या. 4 अंकी जी संख्या आहे ती कमाल आहे म्हणजे मोठ्यात मोठी. तसं मला सांगा सर्वात मोठी संख्या असते आपली 1 अंकी संख्या असते 9, 2 अंकी सर्वात मोठी संख्या असते 9 9, 3 अंकी असते 9 9 9 आणि 4 अंकी संख्या असणार 9 9 9 4 वेळा. यामधील फरक किती, म्हणजे मोठ्या संख्येतून सहज आपल्याला लहान संख्या मायनस करावी लागेल, तर इथं आपण मायनस करू, सबट्रॅक्शन करू, वजाबाकी करू, ठीक आहे. तर सबट्रॅक्शन करणं सहज आपल्याला माहिती असेल तर घ्या लागतात 9 9 9, इथे पण येणार आहे 9, ठीक आहे, आणि इथे पण येणार आहे 9 9, सॉरी इथे येणार आहे 10, ठीक आहे, हां 10, बाकीचे सगळे 9 9 9 होणार. सबट्रॅक्शनच्या रूलमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की सबट्रॅक्शन कसं असते, वजाबाकी कशी करावी लागते. 0 0 0 असेल त्याऐवजी सगळ्या जागी 9 येणार आहे आणि इथं आपण कॅरी केलं ना म्हणजे हातचा घेतला तर इथं 10, ठीक आहे. तर 10 मायनस 9 इथं 1 येणार, 9 मधून 9 गेले 0, 9 मधून 9 गेले 0, 9 मधून 9 गेले 0 आणि हा 9 ॲज it is खाली, ठीक आहे. तर 9 0 0 0 1, 9 आणि 3 0 1 अशी संख्या कोणती दिलेली ऑप्शनमध्ये बघा, ऑप्शन ए नाही आहे, ऑप्शन बी पण नाही आहे, ऑप्शन सी मध्ये बघा 9 आहे, 3 0 आणि 1 आहे, ठीक आहे. तर ऑप्शन नंबर सी ला तुम्ही टिक करून घ्या. क्वेश्चन 4 मध्ये म्हटलेलं आहे की दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? बघा ऑप्शनच बघावं लागेल, इथं संख्या तयार करायची आपल्याला गरज नाही. इथं दशमस्थानी 9 असलेली, तर सगळ्यात पहिली अट काय की दशमस्थानी 9 पाहिजे. तर ऑप्शन सगळे बघा, सगळ्याच ऑप्शन मध्ये आपल्याला दशमस्थानी 9 दिसते ना इथं, तर सगळ्याच ऑप्शनमध्ये आपल्याला दशमस्थानी 9 आहे, म्हणजे आपल्याला पुढची अट इथं बघावी लागणार आहे. तर दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनणारी किमान संख्या. तर दुसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की किमान संख्या. तर किमान संख्येचा अर्थ मी आधीच सांगितलेला आहे की किमान म्हणजे सर्वात लहान संख्या किंवा सर्वात छोटी संख्या, याला आपण किमान संख्या म्हणतो. तर या संख्येपैकी आपल्याला पहिल्यांदा सर्वात छोटी संख्या बघावी लागणार आहे. तर इथं बघा 1092, इथं आहे 1292 म्हणजे 1292, इथं आहे 2000. तर 2 2000चे ऑप्शन तर आपले कटच होऊन जाणार आहे. डी ऑप्शन आणि सी ऑप्शन मध्ये 2 2000 दिलेलं हे नाही असणार आहे. 1092 आणि 1292 मध्ये 1092 ही संख्या किमान आहे म्हणजे छोटी आहे. तर ऑप्शन ए आपला करेक्ट आन्सर असणार आहे. ऑप्शन ए ला टिक करा. पाचव्या क्वेश्चन मध्ये आपल्याला म्हटलेलं आहे की 5555 ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. सगळ्यात आधी काय म्हटलेलं आहे की 5000, ठीक आहे. तर 5000 मध्ये अंक म्हणजे डिजिट किती येणार बघा इथं एकक दशक शतक मध्ये आपण बघू, एकक दशक शतक आणि हजार. 5000 मध्ये 4 अंक ऍटलिस्ट येणार आहे, ठीक आहे. काय म्हटलेलं आहे 5500, 5555 म्हणजे 55. हे बघा 5000 हा आहे 500 एकक दशक आणि 55, ठीक आहे. तर 5555 ही 5554 टाइम म्हणजे 4 वेळा 555 अशी संख्या असणार आहे. तर कोणता ऑप्शन करेक्ट आहे आपलं बघा इथं ऑप्शन नंबर डी, ठीक आहे. A B C option correct नाही, ऑप्शन नंबर डीच बरोबर आहे. तर डी ऑप्शनला टिक करून घ्या. नेक्स्ट आहे 6 नंबरचा क्वेश्चन, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? तर कमाल ते किमान, कमालचा अर्थ मी ऑलरेडी सांगितले आहे की मोठा आणि किमान म्हणजे लहान. कमाल ते किमान म्हणजे मोठ्यापासून लहान. तर ऑब्विसली आपली पहिली संख्या ही मोठी असणार आहे आणि कमाल ते किमान म्हणजे मोठ्यापासून लहान, उतरत्या क्रमाने आपल्याला संख्या ढूंढायची आहे. तर उतरत्या क्रमाने संख्या शोधण्यासाठी आधी सगळ्यात आधी 1 नंबरला असणार आहे सगळ्यात मोठी संख्या, 2 नंबरला त्यापेक्षा छोटी संख्या, मग 3 नंबरला त्यापेक्षा छोटी संख्या, म्हणजे सर्वात आधी मोठी संख्या येणार आहे, त्यानंतर छोटी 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 होत जाणार आहे. तर आपण पूर्ण संख्या चेक करून घेऊ एकदा. इथं बघा 1 2 3 4 5 डिजिट आहे बघा, एकक दशक शतक हजार 10,000. इथं बी 1 2 3 4 म्हणजे हे बी 10,000, हे बी 10,000. इथं बी बघा 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, सगळ्या संख्येमध्ये बघा 1 2 3 4 5, प्रत्येक संख्येमध्ये 5 अंकीच संख्या आहे, 6 अंकी संख्या नाहीये. म्हणजे संख्यांचं कंपॅरिझन इथं राहणार नाही, फक्त आपल्याला सुरुवातीचा जर अंक बघितला त्यानुसार आपण करू शकतो. तर काय म्हटलं आहे इथं 1 2 एकक दशक शतक हजार 10,000, हे आहे आपलं 81,000, 16,000, म्हणजे बघा सर्वात मोठी संख्या 81,000, 81,000 पेक्षा 16,000 लहान आहे. मग परत बघा 82,000, पहिल्यांदा बघा दुसऱ्या 2-3 संख्या बघायचं पण काम नाही आपल्याला, सुरुवातीचे अंक बघून पण आपण डिसाईड करू शकतो. 81,000 पेक्षा 16,000 लहान आहे बघा, ठीक आहे, म्हणजे उतरता क्रम इथं आहे. परत 82,000 म्हणजे चढता क्रमाला, चढता उतरता असं नाही म्हटलेलं आहे आपल्याला, मोठ्यापासून लहान म्हणजे उतरता क्रमच हवा आहे. तर ऑप्शन ए तर कॅन्सल झालं इथं.
ऑप्शन बी मध्ये बघू आपण. तर ऑप्शन बी मध्ये बघा दोन अंकी आधी हेच बघू, एकक दशक शतक हजार 10,000 16,000 63,000. पहिले दोन अंक बघायचं काम आहे, बाकीचे अंक बघायचं काम नाही, कारण आपले सर्वच 5 अंकी डिजिट आहेत. तर 16,000 पेक्षा 63,000 मोठा आहे, म्हणजे हा तर ऑब्व्हियसली चढता क्रम आहे. ऑप्शन बी पहिले दोनच बघून आपण सांगू शकतो की नाही चढता नाही हवंय आपल्याला, उतरता क्रम हवाय. ठीक आहे, तर सगळ्यात आधी मोठी संख्या, त्यानंतर लहान लहान संख्या हवी. तर इथं बघा लहान संख्या आधी, त्यानंतरची संख्या मोठी झालेली आहे, तर ऑप्शन बी तर येणारच नाही. ऑप्शन सी मध्ये बघा 81,000, मग त्यानंतर आले 82,000, बरोबर आहे. ठीक आहे, 81,000 लहान आणि 82,000 त्यापेक्षा मोठा. ठीक आहे, लहानापासून मोठा हवाय का आपल्याला? नाही, मोठ्यापासून लहान हवाय, तर ऑप्शन सी ही कॅन्सल आहे. ऑप्शन डी मध्ये बघू, तर ऑप्शन डी मध्ये बघा पहिल्यांदा काय 82,000 म्हणजे सगळ्यात मोठी संख्या, 82,000 पेक्षा बघा 81,000 लहान आहे. ठीक आहे ना, तर हा उतरता क्रम आहे आपला, 82,000 पेक्षा 81,000 लहान, परत 81,000 पेक्षा 63,000 लहान, 63,000 पेक्षा 13,000 लहान, म्हणजे हाच आपला उतरता क्रम आहे. याला आपण पूर्ण वाचनही करू शकतो किंवा नाही केलं तरी आपण फर्स्ट दोन डिजिटना डिसाईड करू शकतो. बघा 82,000 त्यापेक्षा लहान 81,000, त्यापेक्षा लहान 63,000 आणि त्यापेक्षा लहान 13,000. तर ऑप्शन डी आपला करेक्ट आन्सर आहे. सातव्या क्वेश्चन मध्ये बघा आपल्याला म्हटलेलं आहे की 1 0 3 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. तर या अंकाला आपल्याला वापरायचं आहे आणि लहानात लहान विषम संख्या आपल्याला बनवायची आहे. तर ऑप्शन बघा हे या सगळ्याच ऑप्शनमध्ये 1 0 3 4 5 हे वापरलेले आहे. बघा सगळ्याच संख्यांमध्ये वापरलेले आहे. परत काय म्हटलेलं आहे आपल्याला विषम संख्या, तर प्रत्येक संख्या आपल्याला विषम संख्या दिसते. नेक्स्ट आपल्याला अट काय दिलेली आहे की लहानात लहान, तर आपल्याला फक्त हे डिसाईड करायचं आहे की या चारही ऑप्शन पैकी लहान संख्या कोणती आहे. तर प्रत्येक याच्यात 10,000, हे बघा 10,000 10,000 आणि 10,000 10,000 दिलेले आहे. ठीक आहे, तर पहिले 10,000 सोडून बाकीचे 3 अंक मधून आपल्याला डिसाईड करायचे आहे की कोणती लहान आणि कोणती मोठी. तर बघा 345, 453, 553, 435. तर बघा 400, 500, 400, तर इथं यामध्ये सर्वात लहान संख्या 300च आहे. ठीक आहे, तर 345, 10,000, 10,345 हीच संख्या सर्वात लहानही आहे आणि विषमही आहे. विषम ऑलरेडी सर्व संख्या दिलेल्या आहेत, फक्त आपल्याला डिसाईड करायची होती की लहान संख्या कोणती. तर समसंख्या आणि विषम संख्यामध्ये जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल तर काही बेसिकचा व्हिडिओ बनवून मी तेही टाकून देणार आहे. समसंख्या दोन न भाग पूर्णपणे भाग न जाणाऱ्या संख्येला विषम संख्या म्हणतात. हे बघा याला दोन न पूर्णपणे भाग नाही जात, त्याला विषम संख्या म्हणतात. आणि समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या याचेही मी एक बेसिक व्हिडिओ तयार करून व्हिडिओमध्ये टाकून देईन, ते तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, तर विषम संख्या डिसाईड केली आपण आणि विषम म्हणजे ऑड नंबर, जे इंग्लिश मीडियममध्ये असेल त्यांना समजून घ्या. विषम संख्या म्हणजे ऑड नंबर, ज्याला दोन न पूर्णपणे भाग जात नाही त्याला विषम संख्या म्हणतात. हे बघा इथे 5ला जर तुम्ही 2 न भाग दिला तर एक बाकी उरेल, 3 न जर 2 न भाग दिला तर एक बाकी उरेल, म्हणजे बाकी एक उरते, ती संख्या विषम संख्या असते. तर विषम संख्या सर्वच संख्या आहे, फक्त लहान संख्या आपल्याला शोधायची होती, तर ऑप्शन ए मध्ये ती दिलेली आहे.
लास्ट आणि शेवटचा क्वेश्चन बघा, इथं आठवा क्वेश्चन. आठव्या क्वेश्चनमध्ये आपल्याला एक चार्ट दिलेला आहे. तर जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ, प्रत्येक कर्णमध्ये लिहिलेली संख्येची बेरीज समान आहे, तर बेरीज काय म्हटलेली आहे इथं? समान आहे. म्हणजे बघा, जर अशी आपण बेरीज केली तर, किंवा अशी बेरीज केली, अशी बेरीज केली, अशी बेरीज केली, प्रत्येक बॉक्समधील बेरीज कशी आहे? समान आहे. तर काय म्हटलेलं आहे? एक्स, वाय आणि झेडच्या किमती काढा. तर आधी आपल्याला पूर्ण एका रो मध्ये कोणत्या संख्या दिलेल्या आहेत त्यावरून बेरीज काढू. बघा, इथं जर आपण बघितलं तर एक्स दिलेला नाही, इथं उभी बघितले तर एक्स आणि वाय नाही आहे, आणि पण या कॉलममध्ये बघा तिन्ही संख्या आहे. तर 8 आणि 3 11 आणि 4 15, याचा अर्थ या पूर्ण कॉलमची बेरीज आहे 15. ठीक आहे, 15. आणि या पूर्ण कॉलमचीही बेरीज 15च असणार आहे, या पूर्ण उभ्या कॉलमची बेरीज, या तिरप्या कॉलमचीही बेरीज 15च असणार आहे. तर आपण इथे डिसाईड करू शकतो की या संख्या कोणत्या आहेत. तर काय म्हटलेलं आहे की तिन्ही बॉक्स मिळून आपली बेरीज 15च राहणार आहे. तर यावरून आपण एक्स, वाय, झेडच्या किमती काढू शकतो. बघा मी कसं काढणार आहे, इथं 8 आणि इथे 1, 8 आणि 1 आपले झाले 9. तर मी काय म्हटलं की आडव्या कॉलममध्ये 15 असणार आहे, या संख्यांची बेरीज 15 असणार आहे. जर पहिल्या बॉक्समध्ये 8 आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये 1 आहे, तर तिसरा बॉक्स किती असणार आहे की ते 15 होईल? तर 15 मधून 9 कमी करून द्यायचे. ठीक आहे, तर 15 मधून 9 इथं मी कमी केले तर आपले आले 6, म्हणजे x ची किंमत आली आपली 6. इथं मी छोट्या छोट्या अक्षरात लिहून घेते, x ची किंमत आली 6. ठीक आहे, मी x ची किंमत काढून घेतली. आता क्रॉस कॉलम मधली ही संख्या सारखी आहे म्हटलं तर यावरून आपण y ची किंमत काढू शकतो. बघा इथं 8 आहे, या क्रॉस कॉलमची ही बेरीज 15च असणार आहे. तर इथं 8 आणि 2 हे झाले 10. ठीक आहे, आणि मी म्हटलं हे पूर्ण कॉलम कितीचा आहे तर 15, पूर्ण कॉलमची बेरीज आहे 15. तर 15 मधून 10 गेले, 15 मधून 10 मी मायनस करेल, इथं आले 5. तर y ची किंमत आहे आपली 5. ठीक आहे, y ची 5 किंमत मी काढून घेतली आणि त्यावरून आपण z ची किंमतही काढू शकतो. इथं बघा हे दोन ऑप्शन आपल्याजवळ अवेलेबल आहे. x आहे 6 आणि खालची संख्या आहे 2, 6 आणि 2 या दोन संख्याची ॲडिशन झाली आपली 8. हे पूर्ण कॉलम आहे आपला 15चं, तर 15 मायनस 8 7. ठीक आहे, z ची किंमत आली आपली 7. तर x आहे आपलं, इथं बघा काय म्हटलेलं आहे, x, y आणि z याच क्रमाने आपल्याला बघायची. बघा इथं फक्त संख्या दिलेली आहे तुम्हाला, x, y आणि z ची क्रमगत किंमत काढायची आपल्याला. तर x ची किंमत आपली आली 6, y आलं, y बघा 5 आणि z आलं 7. तर 6 5 7 हा ऑप्शन, 6 5 7 ऑप्शन एच ऑप्शन करेक्ट option आहे. बघा बाकीचे ऑप्शन बघायची पण गरज नाही. तर option number A correct option आहे आणि ए ऑप्शनला आपण टिक करून घ्या. तर स्वाध्याय 1.1 आज आपण कंप्लीट केलेला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील स्वाध्याय कंप्लीट करूया. तर व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं किंवा कोणत्याही गणितात कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट स्वाध्यायासोबत.